तर हा आहे माझा नवीन ब्लॉग. तर आज आहे makar sankrant. तर मकर संक्रांतच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. मला तर माहिती आहे गोड गोड काही बोलत ना, पण तिळगुळ खा तरी चांगलं चांगलं बोला. आता मी जातो बजरंगबलीच्या पायाला गेले आणि तिकडून आलो मस्तपैकी पतंग सोडतो. तू सांग ना कुठं गेला हरा. तर मित्रांनो आज येणार आहे खूप मजा, काऊन की आज तर चार दिलात घरी लय एकदम मजा येणार आहे. तर याच्या आडमाप जरा खैसूनच टाकतो कचाकच, काय मी खैसल्या जाते की माहीत कट्टा. तर हे राहिली तिथं रात पहिले व्हिडिओ होईन आपला.
पतंग आणले, हे आमचे पतंगचे ओनर आहेत म्हणा.
हा ओम हे आमची पतंग. अरे म्या पहिले व्हिडिओ होईन मेटा. बापरे दुकान तर सिस्टमॅटिक दुकान आहे का? अरे बाप पतंग काही कसातले वा जमतो काही बांधत नाही. प्रत्येकने घेतले काय लागे.
काय लावलं टाकीन बरं युट्यूबवर टाकते बरं.
तर पट्टे पतंगा सोडल्या कचाकच. काय प्रसाद जाय ना पतंग सोडणं बा मंदिरात गिंदिरात जरा देवाला हे संबंधलं वाटते कटलेले पाहिजे. नाही रे मेटा मॅडम पहिले तिळगुळ देवाला चालत नाही मग कटत नाही ना पतंग. तर बट्टे हो. अरे जा अरे अबू राजा थांबा. अबू तुझ्या सगळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुलाही पण तुलाही.
पुढे नको बाई. पतंग सोडायची आपल्याला आता हे फळफळ उडायला यायचे कचाकच काटा लागते. बाप रे बाप नाऱ्या फारे सोडल्या पतंग हे ना बा. टेन्शन नाही वाटतं. आता माळीवर जातो आणि याची पहिली पहिली फुरसत नाही काढून टाकतो. बा मित्रांनो पतंग सोडली आपण आणि आसपास कोणाची पतंग नाही, कोणाची काढ नाऱ्याची होती ते उतरून टाकली नाऱ्यानं. अरे पतंग कोणतरी धरला तिच्या म्हणून कटली त्याच्यात सोडणं धरणं.
ती पिवळी आहे का याची होता?
कोणती?
पतंगा काटल्या मस्त पाय, आता कटली. त्यांच्या काटली काय? थांब रे थांब थांब.
हे आपली पतंग चार पाच एखाद्या कसाकस कसाकस काढून टाकतो.
माय पतंग काटता का तू?
पहा तुम्ही फक्त. कोणाची आहे थांबा, हे पतंग काढतात.
हे पतंग कोणाची आहे? पांढरी हे.
हे बा आमचे बोट बाकी कटले, बोट दिसून नाही राहिले.
मी टेप काढला म्हणून बा, नाही माया तशी कटलाय.
अरे इतके खतरा बोट कटले आणि आता आम्ही चाललो पतंग पकडायला. पारे डबरात पतंग पकडायला.
कावे चांगली दडीच पतंग आहे ते काडीनं काढून घेऊन जा.
काय बे चांगलीच पतंग आहे. तर आता पतंगा लय लय काढल्या आम्ही.
काडीनं काढून घेऊन जा
पतंग वर दिसून नाही सर काढून टाकल्या, पण आता पतंगा धरल्या.
तुम्ही काडीनं काढी.
आमचे कटल्या.
काडीनं काढून घेऊन जा देऊ.
हा डबरातली पतंग काढू म्हणजे काढीनं कायच करू. तर आता बा पतंग पकडायला पुलावर चाललो बा, चार पाच पतंगा पकडतो.
ते कैलास मामा, अबे कैलास मामा थोडी माहित आहे. अबे कैलास मामाला थोडी माहित आहे ते डबरातली आहे म्हणून आपल्यालाच माहित आहे. ते घेऊन घेऊन कशी
पण अरे पळ बहीण रे कट्टे रे. तेव्हा आता चार पाच पतंगा पकडतो, घरी चालला जातो.
किती वाजले बाहेर रेल्वे येईन ना?
संध्याकाळची सोय लावायला लागत नाही ते.
किती वाजले बाहेर रेल्वे येईन?
किती वाजले काय माहिती, रेल्वे याचा टाईम झाला वाटते आता. तर बाय बाय, आता चार पाच पतंगा पकडल्यावर दाखवतो डायरेक्ट. तर हे बा पट्टे बसल्या बसल्या पतंग पकडली बा. आता रेल्वे आली ती. तर गावात चालू आहे तू काटाकाटी, काही दिसत नशी, जाऊ दे. पारे वारे इकडे वारे जाऊ, पतंगा दाखव. बाले पतंग आहे नांद.
खाली घ्या ना, खाली घ्या ना. गेली का? खाली घेतली पतंग त्यानं.
हा काट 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 खीच.
आपल्या काढून टाक.
दिसत नाहीत पतंगा.
जोरात जोरात जाऊ दे, जोरात जोरात जाऊ दे.
लटकला ना धागा, लटकला ना. हा अरे हा हा अजून दुरून पाहिजे.
पुढे.
हा इथून घेणं मग यायची रे.
नाही ना, खायची गाडी चालली होती. परसिद्धी परसिद्धी वळ, चल वळ वळ, थांबू नको, वळ, थांबू नको, थांबू नको.
गेली.
काढ काढ.
माझ्याकडे आता अटकला तुम्ही.
मला हे माहित नव्हतं ना.
किती उडवणार तुम्ही आज?
नाही, वळा वळा हो.
नाही, आता धागा बदल तुम्ही. तुम्ही आता गुणून घ्या धागा त्या.
हसता नाही तुले.
आता त्यानंच बोलू तुम्ही लाल्यानं.
मग त्याला कोण त्याला
हा.
ए,
थांबला ना तो, थांबला ना तो.
खसता नाही, खसता नाही.
आता डरटक लागन माझ्या तो.
पतंग बा आपली किती दूर आहे. तर वर आपलीच पतंग आहे म्हणजे.
दाखवते इकडे पता.
पतंग बा थांब लय वर आहे ना आपली सध्या. धरा धरा रे.
चाललो.
वळ, वळ, थांबू नको, वळ.
<laughs>
असं वळा लागतं, थांबा नाही लागत. वळ, तू ये, तू नाही, तो गमाले त्या धाग्याने गमाले त्या पतंग. ते धाग्याने दोन गमाले. आणि पुण्याची पद्धत चांगली वाटली.
काय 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 लपेट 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 चिपकते तिच्या कामटा.
भाऊ थांबू नको, वळ.
ओ चालली रे. अरे हा टाकतो याचा.
तिचा धागा पाहिजे, तिचा धागा, तिचा धागा पाहिजे पण.
माझ्या घरी किती दिले?
बरोबर कोणी वळला नाही इकडे.
माझ्या बाहेर दिले, माझ्या बाहेर दिले. पाय रे बरं.
अरे खाली घे ना.
मारा गाडीले.
मला काही दिसून. अरे कटली रे. full enjoy.
माझ्या बाजूरे.
आपली कोणती आहे रे? ए गेली रे.
फाटली ते. तुम्ही.
फाटली म्हणजे.
हा रे, फाटली म्हणून सायकलिंग टाका.
बाबा दादे.
तुटली काय? फाटली ते तोंडावर.
सोडत आहे. होय होय सोनं, होय सोनं, होय होय लाव पया.
पतंग अरे चालू आहे, झाटे उडत होती.
पोराने पोरी चालल्या माझ्या.
हे का तर?
तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
मागच्या काही कामाचं नाही आपल्या.